धाराशिवच्या नवनियुक्त पोलीस अधिकारी रितु खोखर यांनी सहकुटुंब श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. धाराशिव जिल्ह्याच्या नव्याने नियुक्त झालेल्या पोलीस अधीक्षक रितु खोखर यांनी आज सकाळी श्री तुळजाभवानी मंदिरात सहकुटुंब देवीचे दर्शन घेतलं. धाराशिवच्या पोलीस अधिकारी म्हणून नियुक्तीनंतर त्यांनी आज पहिल्यांदाच तुळजाभवानी मंदिरास भेट दिली. यापूर्वी रितु खोखर सांगली येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होता. त्यांची धाराशिव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. दर्शनाच्या वेळी तहसीलदार तथा मंदिर व्यवस्थापक अरविंद बोंगाळे यांनी त्यांचं स्वागत केलं. दर्शनानंतर मंदिर संस्थांच्या वतीने त्यांना श्री तुळजाभवानी मातेची प्रतिमा, कवड्याची माळ व महावस्त्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी निलेश देशमुख, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विनोद इजपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन चौधरी, मंदिर संस्थांचे जनसंपर्क अधिकारी अनिरुद्ध देशपांडे, प्रशांत जाधव, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पराडे तसेच मंदिर संस्थांचे कर्मचारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.